इथे पण बाजरी आहे बघा, ते बाबा सुकत घालतायत. जाऊया का बाबांकडं? बाबा सांगतील आपल्याला, माहिती देतील थोडीशी. बाबा, बाजरी आहे ना ती? हे बघा, हे आता वाळत घातले तुम्ही?
हा, ही वाळवत 2 दिवस वाळवायची, मग मग काढायची.
हा हा. कणीस बघा किती मोठं आहे याचा, है ना?
हा, याच्याकरता काय लय मोठे असते.
हा ना, तिथं बारीक आहे जरा, हे मोठे कणीस आहेत.
हा, काय मग काही अशा हातात कणसं असते एक एक हात.
ही ओली आहे ती बघा ना, ही अशी वाळवायची,
हा, हे. हा, वाळवायची, नंतर मस्त काढायची.
मग नंतर सुकल्याच्या नंतर ती उपनेरमध्ये टाकायची ना, त्याला उपनेर बोलतात ना, ते उपनेर आहे तिथं.
हा. उपनर. हा.
आणि बाबांची किती वावरातली बाबा ही काढतायत का अजून?
आता हे काय नाही वावरातली ते.
त्या वावरातली आहे, एकच वावरातली आहे नाही?
हा. हा, एकच वावरातली.
अच्छा, मी घरात खायलाच का विकायला फक्त?
काही विकायची, थोडीफार खायला ठेवायची.
अच्छा,
हा.
बघा अशी शेतकऱ्यांची असे कष्ट असतात, उन्हात तानात एवढं कष्ट करायला लागतं तेव्हा कुठं फळ मिळतं.
हा.
आणि लोक म्हणतात गावाला शेतकरी बंगले बांधून मस्त श्रीमंत झालेत, करोडपती झालेत. हा, पण ते करोडपती होण्यामागचं कारण ही मेहनत आहे.
हा, करोडपती होतात काही बागायतदार असतात ना, तांबट हे बारीक तरकारी काढतात ना.
हा, तर बाबांची या वावरामध्ये हे बघा काढलेले आहे तिथं बाजरीचं काम काढून झाले, त्याची कणसं अशी तोडायला लागतात आणि मग त्यानंतर ती बाजरी अशी वाळवायची आणि मग ती उपनेरमध्ये टाकून ती अशी काढायची. तर चला आता पुढं बघूया. जाता जाता मला दिसलं म्हणून म्हटलं चला बघूया, दाखवूया तुम्हा लोकांना पण बाजरीबद्दल माहिती थोडीशी, बाजरी कशी काढतात.
काय मामी ते?
म्हातारी, हे बघ, हे म्हातारी कोतारी असतात त्याच्यात, त्यांना असं काढायचं आणि
हा. हा. अरे वा, मस्त आहे ना?
<laughs> ते बघ कसे उडत गेल्यात.
मस्त दिसतंय. हा.
याच्यामध्ये आहे अजून आहेत, अजून आहेत, थांब याच्यात
अजून आहेत? काय होतं त्यांना काढलं तर?
काय नाही, असं उडवायचं आहे बघ.
हा.
<laughs> कापसावारी आहे ना. अबे इथं आहेत, थांब.
अरे वा, मस्तच आहे.
ते बघ कसे गेले उडत. जावा आझाद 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 केलं सगळ्यांना.
हम्म. म्हणजे घुसू दे पायात.
चालून चालून पोरींच्या चपला तुटल्या, इतकं चाललोय आम्ही. अगदी त्या तिकडून त्या टोकापासून चालत आलोय आणि गाड्या पण नाही आहेत इथून. बिचाऱ्या चपलीला गॉगल बिगल घालून पाय भाजला.
लय पाय भाजला असं.
अजून तर किती चालायचंय परत बाहेर. बघा इथं आम्ही आलोय. हे बाबा, या आजी, हे boating जवळ आलोय. चकुलीची चप्पल तुटली ना, तर हा आजीने बघा शेंगा आणल्यात.
बरं गे बाई, शेंगा घे.
बाई घे का शेंगा, चप्पल घाल बिना चप्पलीची पळत आले.
तुटून दे आता ते तुटून दे आता. ते काय ते का होते का नाही?
हा ना, होईल ते आता, काय करायचं. लावू तिला पिन बिन.
हे घे सुप्रिया, पकड.
सुप्रिया घे का. बघा अशी प्रेमळ लोक असतात गावाला आहे ना.
Thank you आजी.
खा ना.
हे चप्पल लावते ना मावशी.
दे इकडे, दे माझ्याकडे.
नाही, काय ते ठेवायचं?
हा हे बघ.
घरला छान.
ये ना, सोया नेल्या सगळ्या.
त्यांच्या इथं पाणी पिलोय. हे माठ आहे, थंडगार माठाचं पाणी पियासाठी थांबलोय आणि पुढे जायचंय तिथं आता boating ला. छकुलीची चप्पल तुटले, बिचारी काय करत बसले काय माहिती त्या चप्पलीला. आता आजी गेल्यात सुया आणायला, त्या आजी गेल्यात, त्या म्हणले सुया आणून देते, बघूया शिवून. इथं बघा बघ शेळीचे करडू म्हणतात ना बाबा, करडी, बारीक बारीक पिल्ले आहेत.
हम्म.
बाहेर पळून नाही ना जाणार?
नाही नाही,
ए ये बाहेर ये. ए हा हा बघ, हा बघ, याचे दोन कलर आहेत बघ.
ते आजच झाले.
आजच झाले आहेत, मग नाही पडणार.
हा,
हा.
काय बोलता मग, उभे पण राहताय.
उभे राहते.
हे बघा, अरे वा वा वा,
अय्यो,
अय्या किती भारी आहेत ना, अय्या. टायगर असता तर आता वास घेत बसला असता. आजच झालेत, घाबरतायत ग ते.
ते आजच झाले, सकाळी झाले ते.
मग ये चला उठा उठा, ए ए कुठे चालले कुठे चालले? अरे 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 लय लय ताडतोडी भावरा पडत आहेत. एक हिची केन कान बघ कान बघ. ते बघ त्यांची आई तिकडे आहे.
हम्म.
तू व्हिडिओ लक्ष ठेव. चला आतमध्ये, चला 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 चला, अरे चला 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 चला, बसा इथंच. आवाज तरी येतोय का त्यांचा बघ.
ह्यांना रात्रीचं बाहेरच ठेवता बाबा.
नाही नाही, आजच झाले ते.
आजच झालेत ना. त्यांची आई तिकडे आहे. थांब त्यांच्या आईला बघूया आपण.
हा, ते साईडले.
या कुठे आहे त्यांची आई बघूया. इकडे बांधले कुठं, तिकडे म्हशी पण आहेत. हा इथं ती ती आहे वाटतं.
खरंच लय पोळतात बाई.
हे बघा चार चार शेळ्या आहेत. हा आणि ती ब्राऊन कलरची आहे ना,
तिचे पिल्लू वाटत.
हा तिची. आणि ही लगेच डोळे वाचते बघ अशी. मी तुला काय केलंय का? अगो बाई अगो बाई, लगेच हा लगेच टक्कर द्यायला आलीस. काय केलं? या या नाही या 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 नाही काय करणार, चांगलं आहे.
येईन मामी.
या हे आले आले आले. <laughs> तू किती घाबरते मामी मामी. काही करणार नाही ग.
टवळे.
पाय भाजतायत, चप्पल नाही घातले. तर अशी जनावरं आहेत बाबांची इथं. बाबांचं पण मस्त इथं असा संसार आहे. सगळा शेती व्यवसाय आहे असल्यामुळे इथे ते लोक राहतात, नाही तर त्यांचं तिकडे पुढे गाव आहे, त्या गावात ते लोक राहतात.
मग दूध बीत पाजायला कशी आईकडे सोडून
कंजाळेमध्ये राहता बाबा?
नाही, ये इथं, ये इथं वाडी, लांडेवाडी, लांडेवाडी.
वाडीला आणि इथे.
लांडेवाडीत.
हा, तिथे समोर जवळच आहे.
अच्छा.
ये इथं, ये घरात ये.
बरीच जनावर आहेत.
हा.
आणि हे पाणी कसलं, नदीचं का मग?
कोणतं?
नाही नाही, बोर आहे.
बोर मारले?
नाही नाही, बोरचं, बोरचं आहे पाणी आमचं.
बोर कुठे? इथं बोर मारले?
नाही नाही, बोर तिकडे पाठीमागे, ते घरी त्याच्या खालच्या बाजूला.
हां काय. चला आम्ही जातो आता boating ला.
चला, thank you पाणी खाल्याबद्दल.
धन्यवाद, तुम्ही आम्हाला पाणी दिलं, सपोर्ट केला, मस्त सुई दिली, चप्पल पोरीची शिवली, त्यामुळे ती चालू शकते. पण आजींची हे केलं, सुईच तोडली चप्पल शिवतानी, असं झालं.
आम्ही युट्यूबर आहे. सुई तोडली. सॉरी आजी, सॉरी.
आजी पण पुन्हा आलो ना की आजीला मी सुईचं पाकिट घेऊन येईल मोठं मुंबईवरून, बरं का?
हो, नक्की.
नको ले बाई, सुई मोडली मग का पाकिट घेऊन येत्या.
<laughs> घेऊन येईल मुंबईवरून, चांगले धाग्या घेऊन येईल, धागा आणि सुई घेऊन येईल. आम्ही येतच असतो. चला येऊ का बाबा?
आता हा.
चला चला, thank you हा आजी, पाणी दिल्याबद्दल, शेंगा दिल्याबद्दल,
शेंगा दिल्या, पाणी दिलं.
आमची एवढी काळजी घेतली.
परत आलो boating ला. तर boating आता त्यांनी या साईडला घेतले. मागच्या वेळेस आलेलो टायगरला घेऊन तेव्हा तिथं होती. तर अजून आम्हाला इथं चालायचं एवढं. आणि पाणी फार कमी झाले. त्या दिवशी आलेलं तेव्हा हा रस्ता पूर्ण डुबलेला होता एवढा. आता त्यांनी धरणाचं पाणी सोडलंय वाटतं, म्हणून खाली आहे. तर
सुमित सारखंच दिसतंय ना हे पोरगं?
पोलीस आहेत ना, पोलिसांची गाडी आली ती.
पोलीस.
आता आपण तिकडून तसं तिथे जाऊ, तिकडच्या boating ला, म्हणजे तिथून आपल्याला रस्ता एकदम जवळ पडेल, लांब नाही पडणार. तर चला boating ला जाऊया. इथून असं स्टेप आहे, त्या दिवशी आलेलं तसंच आहे हे, पण हे इकडे वेगळं बांधून केलंय आता. या साईडला त्यांनी सगळं त्यांचा सेटअप हलवलाय. आमची ती बोट होती त्या दिवशी, ती त्या बोटीत आम्ही बसलेलो. आणि हे असं आहे ना तेच सेम, फक्त पाणी कमी झालं. आता तिकडे पण नेतील बहुतेक वाटतं. हां, त्या साईडला नेतील. ही मोठी बोट होती ना. ते दादा आलेत आता.
छकुली, फोटो काढा आपले. हा, काढते, थांब, फोटो काढते.
हो मामा, असं करू नका.
<laughs> काय ना, आमच्याकडे लाईफ जॅकेट, आम्ही जॅकेट सोडणारच नाही <laughs> मरेपर्यंत,
जॅकेट जॅकेट काढून खाली सोडण्यात येईल.
शेवटपर्यंत जॅकेट. आणि पाणी असं कमी आहे आता, काय एवढं हे नाही.
आता तिकडेच तिकीट घेण्यात येईल.
हा
तिकीट तिकडे काढायचं आता.
<laughs> बापरे, किती दिमाग आहे. वा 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 वा.
नाही तर तिकडे सोडून येणार मग.
हा, पैसे द्या नाहीतर बोट चालू नाही आहे ना.
तुमची बोट आम्ही जाऊन देणार नाही. ते काय आहे? ते लोक काय करतात ते? मासे
ते मासे पकडणारे टायर वरती मासे पकडतात ते.
कुठे आहे का? मला तर नाही दिसत.
ते बघ, ते ते बघ टायर वरती.
बरे बरे उतरलेलो ते लोक.
पाणी कमी झालंय ना. या बघ. हे हलू नको, बॅलन्स हे होतं, इम्बॅलन्सिंग होतं. पावसाळ्यामध्ये बंद असते ना?
चालू चालू.
चालू आहे पावसात पण? हा
पावसाळ्यात तर जास्त लोक येतात.
हा, पावसात येतात जास्त, बरोबर. पावसाळ्यात तर खरा malshejचा आनंद असतो.
बरोबर नाही घातलंय हे.
आणि बघ पाणी बघ किती खोल असेल हे,
जास्त नाही 10-15 फूट.
10-15 फूट असेल ना. किती मस्त वाटतंय ना. पोहायला आला असता तर किती पोहत आलं असतं.
हो की जॅकेट आहे की?
हा नाही जमत तरी पण जॅकेटनी वर तरंगत.
हा.
हा खाली जात नाही.
हा ते मग जॅकेट कशाला बनवले खाली ठेवायला?
मामा जातो काय?
हा ना,
एकदा उडी मारून बघा बरं.
नको. <laughs> जवळ असेल कुठे तर ठीक आहे, 10-15 फूट खोल कोण जाणार एवढा.
बाय.
जवळ गेलो ना, तिथे गेलो का तुम्हाला लोटून देतो खाली ते.
हो मामा, काय बोल.
हा <laughs>
कोणी
आणले आम्ही बोटीमधून आम्ही अगदी धरणाच्या कडेला आलो एकदम. आणि दिसायला धरण एवढं छोटं दिसते बाहेरून, पण आतमध्ये आल्यावरती खरंच एवढं कळतंय की खरंच हे धरण इतकं मोठं आहे. तर या धरणातूनच सर्व गावांना पाणी पुरवठा होतोय. खूप लांब लांबच्या गावांना या धरणाचा पाणी पुरवठा होतोय. मागच्या वेळेस आलेला तेव्हा माझा तागडी इथं उभा होता, उभा होऊन असा बघत होता.
तर बघा,
आणि आता खरंच हवा लागायला लागली आणि भारी वाटतंय. त्या टोकाला न्या आम्हाला एकदम. हा का, त्या टोकाला न्या.
काय काय? हा
कुठून आलोय आता? हा त्या गाडीच्या इथून आलोय ना, ठीक आहे ती गाडी.
ते बघ, नाही चांगला आला. या आलं नाही.
आणि मग धरणाचं पाणी जातं ते दादा त्या साईडने जातं काय हो? धरणाचं पाणी जातं ते तिकडून सोडतात का त्या खालच्या गावांना?
हा.
हा कसं ना बोटचं आहे एकदम पाण्यावरती. नाकवा बोटीन फिरवाले का, तुला भारी वाटतंय ना. समुद्र जसा काही समुद्र. हे आलो आलो एकदम टोकाजवळच आलो त्या. आता हे इथं थांबवणार आम्हाला जरा उशीर आणि म्हणणार काढा आता सेल्फी.
थांबवतात.
मग सेल्फी काढा म्हणणार इथं आता. आता फास्ट या, फास्ट <laughs> फास्ट केले आता.